दोन हजार चोवीस हे वर्ष राज्यासाठी, देशासाठी निवडणुकांचं वर्ष ठरलं. अगदी जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत हे वर्ष प्रामुख्यानं गाजलं ते राजकारणाभोवतीच. आज आपण जानेवारी ते डिसेंबर राज्यात आणि देशात महत्त्वाच्या कोणत्या घडामोडी घडल्या यावरती एक नजर टाकणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओज पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. दोन हजार चोवीस हे वर्ष देशात निवडणुका आणि त्याचबरोबर खरे पक्ष कोणाचे याबाबतही गाजल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यात पहिल्यांदा काय घडलं ते पाहूयात. जानेवारीच्या सुरुवातीलाच शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि eknath shinde गट अशा दोन शिवसेनांनी आपापल्या विरोधी आमदारांवरती अपात्रतेची कारवाई केली. मग खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न निर्माण झाल्यावरती सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार राज्यात सभापती राहुल नार्वेकर यांनी उद्धव गटाचा आपलीच शिवसेना खरी हा दावा फेटाळला आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला खरी शिवसेना असं मानलं. यावरही वाद झाला होता. मात्र त्यानंतर उबाठा गटाला मशाल या चिन्हावरच निवडणूक लढवावी लागली. बिहारमध्ये नितीश कुमारांनी मोठी हालचाल केली आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत भाजपशी घरोबा केला आणि नवं सरकार स्थापन केलं. तर झारखंडमध्ये अवैध जमीन घोटाळ्यात अडकलेल्या हेमंत सोरेन यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. फेब्रुवारीत निवडणूक आयोगाने ajit pawar आंच्या राष्ट्रवादीला खरी राष्ट्रवादी म्हणून मान्यता दिली आणि सहा महिने हा वाद सुरू होता आणि याबाबत म्हणजे खरी राष्ट्रवादी कुणाची यावरती तब्बल दहा सुनावण्या सुद्धा घेण्यात आल्या होत्या. सोनिया गांधी राज्यसभेवरती निवडून गेल्या आणि गांधी परिवारातल्या त्या तिसऱ्या सदस्य ठरल्याचंही तुम्हाला आठवत असेल. इलेक्ट्रॉल बॉन्ड बाबतही न्यायालयानं टीका केली आणि ही योजना घटनाबाह्य ठरवत त्यावरती बंदी घातली. तिथे हिमाचल प्रदेशातली राजकीय अस्थिरता सुद्धा याच महिन्यात पाहायला मिळाली आणि राज्यसभेत त्याची पहिली झलक पाहायला मिळाली आणि यात सहा आमदारांनी केलेलं क्रॉस वोटिंगचं प्रकरण सुद्धा चांगलंच गाजल्याचं पाहायला मिळालं. अत्यंत महत्त्वाचा महिना, कारण याच महिन्यात लोकसभेचं बिगुल वाजलं आणि त्यासोबतच चार राज्यांमध्ये विधानसभेसुद्धा घेण्यात आल्या. राजकीय पक्ष खऱ्या अर्थाने रिंगणात उतरले. राजधानी दिल्लीत तर arvind kejriwal यांच्या आम आदमी पक्षाच्या सरकारला दारू घोटाळ्यानं चांगलंच अडचणीत आणल्याचं पाहायला मिळालं. ईडीनं त्यावेळेस मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक केली. एखाद्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये जाताना त्यावेळेला पहिल्यांदा पाहायला मिळालं. लोकसभेचा आपला जाहीरनामा भाजपनं प्रसिद्ध केला, ज्याला संकल्पपत्र असं म्हटलं गेलं, तर काँग्रेसनेही न्यायपत्र नावाने आपला जाहीरनामा प्रकाशित केला. लोकसभेत संविधान धोक्यात आहे अशा फेक नरेटिव्हवरती काँग्रेसने निवडणुकांच्या वेळेस मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केला होता. लोकसभा निवडणुकीचे पहिले दोन टप्पेही याच महिन्यात पार पडले, ज्यात अनेक दिग्गज उमेदवारांचं भवितव्य ई व्ही एममध्ये बंद झालं. तर अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभेचं मतदान सुद्धा ह्याच महिन्यात घेण्यात आलं होतं.
देशात लोकसभेच्या तीन, चार, पाच आणि सहा अशा टप्प्यांच्या निवडणुका सुद्धा याच काळात घेण्यात आल्या. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या नणंद भावजयांमध्ये झालेली लढत राज्याचं लक्ष वेधून घेणारी ठरली. या लोकसभेत मनोज जरांगे पाटील यांचं ह्याला पाड त्याला हाण ही दिलेली घोषणा, संविधान धोक्यात असल्याचं फेक नरेटिव्ह, राज्यात मोठ्या प्रमाणात असलेला मराठा समाज आणि त्यांचं वोटिंग असे अनेक मुद्दे राज्यात लक्षवेधी ठरले. तिथे रायबरेलीत rahul gandhi यांच्या उमेदवारीची घोषणा सुद्धा काँग्रेसने मे महिन्याच्या सुरुवातीलाच केल्याचं आठवत असेल. लोकसभेत सातव्या टप्प्याची निवडणूक जून महिन्याच्या सुरुवातीला पार पडली. यात narendra modi, kangana ranaut, Anurag Thakur यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांचं राजकीय भवितव्य ईव्हीएममध्ये कैद झालं. त्यानंतर या महिन्यात सर्वात जास्त लक्ष वेधलं ते एक्झिट पोलनं. देशात भाजप प्रणित सरकार येणार आणि ते सरसकट येणार असा अंदाज सर्वच संस्थांनी, सर्वच एक्झिट पोलनी वर्तवला होता. मात्र ते पोल साफ आपटले. चार जूनला आलेल्या निकालानं भाजप आणि मित्रपक्षांना धक्का दिला आणि दोनशे चाळीस जागांपर्यंतच त्यांना समाधान मागायला लागलं. अबकी बार चारसो पारचा नारा सुद्धा सपशेल फसला. पण nda नं मित्रपक्षांच्या मदतीनं दोनशे त्र्याण्णवचा आकडा गाठला आणि तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान झाले. विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांची आकडेवारी सुद्धा समोर आली आणि आंध्र प्रदेशात चंद्राबाबू नायडू, ओडिशात भाजपनं मोहन मांझी यांच्या रूपात मुख्यमंत्री बनवला, तर अरुणाचलमध्ये भाजपनं आपली सत्ता कायम राखत पेमा खांडूंवरतीच आपला विश्वास दाखवला. सिक्कीममध्ये सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं प्रेमसिंग तमांग यांच्या रूपात मुख्यमंत्री सिक्कीमच्या गादीवरती बसवला. तुरुंगातनं सुटलेले हेमंत सोरेन पुन्हा एकदा झारखंडचे मुख्यमंत्री झाले. सात राज्यात तेरा विधानसभा जागांवरती पोटनिवडणूक सुद्धा झाली. यात भाजपला लोकसभेसारखाच इथेही फटका बसला आणि काँग्रेस प्रणित आघाडीनं तेरापैकी दहा जागांवरती विजय मिळवला होता. ऑगस्ट महिन्यात वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेत सादर करण्यात आलं होतं. काँग्रेस आणि सपानं या विधेयकाला विरोध केल्याचंही तुम्हाला आठवत असेल. महिन्याच्या मध्यात हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका निवडणूक आयोगानं जाहीर केल्या. तिथे झारखंडचे एकेकाळी मुख्यमंत्री असणाऱ्या चंपाई सोरेन यांचा भाजप प्रवेश सुद्धा चांगलाच चर्चेत आला होता. एक देश एक निवडणूक या कोविंद समितीच्या अहवालालाही केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मान्यता मिळाली. केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीरमध्ये दहा वर्षानंतर निवडणुका झाल्या. दिल्लीत दारू घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले arvind kejriwal यांची सुटका झाली ही बातमी आपसाठी अत्यंत महत्त्वाची या महिन्यात ठरली. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांच्या निकालाकडे देशाचं लक्ष लागलं होतं. हरियाणाच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा भाजप पहिला असा पक्ष बनला ज्यानं सलग तिसऱ्यांदा सरकार स्थापन केलं. तिथे काश्मीरमध्ये दहा वर्षांच्या मोठ्या गॅपनंतर नॅशनल कॉन्फरन्स सत्तेत आली आणि फारुख अब्दुल्लांनी काश्मीरची सूत्र आपल्या हाती घेतली. महाराष्ट्र आणि झारखंडच्या विधानसभांच्या निवडणुकांची तारीख सुद्धा याच महिन्यात जाहीर झाली. लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी प्रियंका गांधी यांनी वायनाडच्या जागेसाठी शक्तीप्रदर्शन केलं आणि आपला फॉर्म भरला. सोनिया गांधी, rahul gandhi आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत प्रियंका गांधी यांनी फॉर्म भरल्याचं पाहायला मिळालं.
हा महिना पुन्हा राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा महिना ठरला. मराठा कार्ड, नोमानींनी घातलेली मविआच्या उमेदवारांना निवडून देण्याची साध, संविधान बचावचं पुन्हा एकदा सादर करण्यात आलेलं फेक नरेटिव्ह, या साऱ्या विरोधात एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हे नारे भाजप आणि युतीकडून देण्यात आले. आधी विरोधकांनी याला घेतलेला आक्षेप, पण नंतर याचं मतदार राजानं भरभरून महायुतीच्या पारड्यात मतांचं दान टाकलं. यानं mahayuti राज्यात बिनविरोध सत्तेत आली. हा मविआसाठी मोठा धक्का होता आणि नेहमीप्रमाणे याचं खापर ईव्हीएमवरती फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तोही महायुतीने सपशेल अपयशी ठरवला. तिथं झारखंडमध्ये भाजपला धक्का बसला आणि झारखंड मुक्ती मोर्चाच्या नेतृत्वात लढलेल्या मविआचा विजय झाला. हेमंत सोरेन चौथ्यांदा मुख्यमंत्री झाले. तेवीस नोव्हेंबर रोजी राज्यात निकाल लागले आणि mahayuti पुन्हा एकदा सत्तेत आली. मात्र तीन डिसेंबरपर्यंत शिंदे नाराज असल्याच्या बातम्यांना ऊत आल्याचं पाहायला मिळालं. मात्र महायुतीत सारं काही आलबेल असल्याचं पाहायला मिळालं. मी पुन्हा येईन या घोषणेची मीम्स काही वर्षांपूर्वी बनली होती. मात्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा फडणवीसांनी हाती घेतली आणि आपल्या विरोधात ज्यांनी कटकारस्थान केलं त्याचा बदला म्हणजे मी त्यांना माफ केलं असं सांगत फडणवीसांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवला. पंधरा डिसेंबरला मंत्रिमंडळानं शपथ घेतली आणि हिवाळी अधिवेशन संपल्यावरती खातेवाटप जाहीर झालं. तर हे असं होतं राजकीयदृष्ट्या दोन हजार चोवीस हे वर्ष. हे वर्ष राज्यासाठी आणि देशासाठी जसं निवडणुकांचं वर्ष होतं तसंच ते जगासाठी सुद्धा होतं. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार सत्तेत आलं. युकेमध्ये लेबर पार्टीचे कियर स्टार्मर पंतप्रधान झाले. बांगलादेशात शेख हसीना यांचं सरकार उलथवलं गेलं आणि मोहम्मद युनुस हंगामी सरकारचे सल्लागार आहेत. श्रीलंकेत मार्क्सवादी नेत्या अनुरा दिसनायके यांचं सरकार पाहायला मिळालं. तुम्हालाही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.